नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बिदरहळ्ळी इथं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला बुधवार तेरा एप्रिलपासून प्रारंभ झालाय. चौदा एप्रिल रोजी यात्रेचा मुख्य दिवस होता. मुख्य दिवशी इंगळ खेळला जातो. यावेळी हर हर महादेवच्या गजरात सुमारे पाच हजाराहून अधिक भाविकांनी आपला नवस पूर्ण केला. तेरा एप्रिल रोजी दंडवत, महाभिषेक, बिल्वाचरण अभिषेक, आंबील कलश मिरवणूक यांसह विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम पार पडले. पहाटे सर्व भक्तांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून स्वच्छ मनानं ओल्या लाकडापासून तयार केलेल्या इंगळात आपला नवस फेडण्यासाठी खेळला. त्यानंतर विविध आकर्षक फुलांनी सजवलेल्या भव्य पालखी मिरवणूक करण्यात आली. खारी खोबऱ्यांची उधळण करत सुवाद्य मिरवणूक अत्यंत आकर्षक ठरली. पालखी मिरवणुकीनंतर सर्वच उपस्थित भक्तांनी सिद्धेश्वर देवाचं दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा लाभ घेतलाय. संध्याकाळी साडेचारच्या सुमारास भव्य जंगी कुस्त्या पार पडल्या. महाराष्ट्रासह कर्नाटकातील परिसरातील कुस्ती पैलवान, कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. यात्रा काळात कोणतीही गडबड होऊ नये यासाठी यात्रा कमिटीनं चोख नियोजन केलं होतं. ग्रामपंचायतीतर्फे गावात पाणी व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, स्वच्छतेची काळजी घेण्यात आली. मंदिर परिसर स्वच्छ करून मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रा कमिटीबरोबरच विशेषतः गावातील तरुण वर्ग यात्रेला लागणारे सर्व सहकार्य करून अत्यंत धार्मिक वातावरणात यात्रा मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. यात्रेमध्ये पारंपरिक कलावाद्यांना प्रा प्राधान्य देऊन आपली भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत आहे. ही परंपरा आजही इथले नागरिक, युवक वर्ग पुढे नेत आहेत. हे सर्वांसाठी आदर्श ठरत आहे. लहान गाव असलं तरी संस्कार आणि संस्कृतीला महत्त्व देणारं गाव म्हणून आज या गावाची ओळख निर्माण झाली आहे. अशा गावची श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा ही सर्वधर्मीय प्रतीक असल्याचे गौरव उद्गार काढण्यात आले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.